दादरमध्ये पाध्येवाडी नावाची एक जागा आहे, तिकडे मी राहायचो आणि आम्ही 5-6 जण मिळून राहायचो.
बरं.
त्याचे मालक वसईला राहायचे.
हं.
तर त्या 5-6 जणांच्या 6 6 6 अशा 20 जणांकडे त्याच्या 25 एक किल्ल्या होत्या त्या.
ओके.
तर तिकडे नेमकं कोण राहायला येतंय, आज कोण राहायला आपल्यासोबत आणि कोण राहायला नाही याचा पत्ताच नाही लागायचा.
<laughs>
म्हणजे मी तुला चेष्टा वाटेल, अंडरवेअर्सवर लेबल्स असायची की, कारण इतका गोंधळ त्या घरात की कुणाचं बनियन, कुणाच्या चड्ड्या, कुणाची पॅन्ट, कुणाचा शर्ट, कुणाच काय काय लेबल लावायचे लोक चक्क.
<laughs>
काहीतरी आता इथे आपल्याला सुधारलं पाहिजे. आम्ही ज्या घरात राहायचो त्याच्या बाजूच्या घरात एक माणूस पावसाळ्यात राहायला यायचा फक्त, कारण तो बोटीवर कामाला असायचा.
<chuckles>
तो फक्त पावसाळ्यात राहायला यायचा आणि तो भर पावसात चाळीत बाहेर झोपायचा. गादी टाकून पाऊस पडतोय, गादी ओली होते, काहीही त्याला व्हायचं नाही, त्याला सणसणीत झोप लागायची.
अनबिलीव्हेबल.
आम्हाला असं वाटायचं काय माणूस आहे का काय आहे, म्हणजे कशी याला इथे झोप लागते, अशी सगळी धमाल असायची.